नमस्कार, arohiskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मिसळपाव थाळी कशी बनवायची ते बघतोय. मिसळपाव ही बनवायला सोपी पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपी आहे. यात विविध मसाले, कडधान्ये आणि फरसाण यांचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. बनवायला सोपी असल्यामुळे अनेक घरात मिसळपाव मोठ्या चवीने खाल्ली जाते. मिसळ बनवण्यासाठी इथं मी पाव किलो मोड आलेली मटकी घेतले. आता ही कुकरमध्ये काढून घेते. आता यामध्ये 2 ग्लास पाणी घालूयात. पाणी जास्तच घालायचं, कारण कट बनवण्यासाठी आपण या पाण्याचा वापर करणार आहोत. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद घातले, अर्धा चमचा मीठ घालूयात आणि मोठ्या गॅसवर याची एक शिट्टी काढून घेऊ. मटकी शिजायला ठेवले तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊयात. 2 चमचे धणे, 1 चमचा जिरं, 1 मसाला वेलची आणि 2 हिरव्या वेलची, 1 इंच दालचिनी, त्यानंतर 4-5 लवंग, त्यानंतर 8-10 काळी मिरी घालूयात. आता हे मसाले मंद गॅसवर 1 मिनिटभर गरम करून घेऊयात. मसाले 1 मिनिटभर भाजून झालेत. आता यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ आणि 2 चमचे खसखस घालून भाजून घेऊयात. मसाले भाजून झालेत. आता हे मी काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये 1 चमचा तेल घेऊयात. त्यानंतर अर्धी वाटी सुकं खोबरं. आता हे 2-3 मिनिटं भाजून घेऊयात. 2-3 मिनिटं खोबरं भाजून झालंय. आता हे मी काढून घेणार आहे. खोबरं भाजून झालंय. आता 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतले. आता हे 2-3 मिनिटं भाजून घेऊयात. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा कांदा भाजत आलाय. आता यामध्ये 15-16 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आलं घालूयात आणि कांद्यासोबतच हे परतून घेऊयात.
3-4 मिनिटांनी बघा कांदा भाजून झालाय. आता हे वाटण मी थंड करून घेणार आहे. गॅस बंद करते. मटकी शिजली आहे, चेक करूयात. मटकी खूप जास्त शिजवायची नाही आहे, म्हणूनच मोठ्या गॅसवर एक शिट्टी काढून घ्यायची आहे फक्त. आता ही गाळून घेऊयात. हे पाणी आपण कट बनवण्यासाठी वापरणार आहोत. आता हे मी बाजूला ठेवते. वाटण थंड होतं आहे तोवर आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊ. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलं आहे, त्यात 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या आणि 4-5 लसूण पाकळ्या बारीक चिरून घेतल्यात त्या घालूयात. त्यानंतर 7-8 कढीपत्त्याची पानं घालून 1 मिनटं मंद गॅसवर परतून घेऊ. आता यामध्ये एक कांदा उभा पातळ चिरून घालू आणि 1 मिनटं फक्त परतून घेऊ. कांद्याचा रंग बदलण्याची गरज नाही आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालूयात, अर्धा चमचा मीठ घालू आणि एकदा परतून घेऊ. आता यामध्ये 3 उकडलेले बटाटे घालूयात. इथं मी हातानेच बटाट्याचे तुकडे केलेत. आता हे फोडणीमध्ये एकजीव करून घेऊ. 2 ते 3 मिनिटातच बघा बटाटे एकजीव करून झालेत. आता यामध्ये कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकत्र करून घेऊ. भाजी तयार झाली आहे. आता ही मी बाजूला ठेवते. आता मिक्सरच्या भांड्यात सुके मसाले घालून वाटून घेऊयात. मसाले बघा वाटून झालेत. आता यातला 1 चमचा मसाला मी बाजूला काढून ठेवणार आहे, पुढे मी सांगेनच. आता यामध्ये कांदा खोबरं घालून वाटून घेऊयात. इथं बघा वाटण तयार झालंय. थोडंसं पाणी घालून मी बारीक वाटून घेतलंय. आता कढईमध्ये 5 चमचे तेल गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडली पाहिजे. त्यानंतर 1 चमचा जिरं घालूयात. जिरं फुललं की त्यानंतर पाव चमचा हिंग घालू. 10-12 कढीपत्त्याची पानं घालूयात. त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालूयात आणि 2 मिनिटं परतून घेऊ.
कांदा परतून झालाय. आता यामध्ये मसाले घालूयात. 2 चमचे काश्मीरी लाल तिखट, 1 मोठा चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद घालूयात. त्यानंतर 3 मोठे चमचे कांदा लसूण मसाला घालूयात आणि हे मसाले 2 मिनिटं एकजीव करून घेऊ. मसाले बघा एकजीव करून झालेत, रंग छान आलाय. आता यामध्ये तयार करून घेतलेलं जे वाटण आहे ते घालूयात. तुम्हाला जर वाटण जास्त वाटत असेल तर थोडंसं वाटण तुम्ही काढून ठेवलात तरी चालेल. आता हे वाटण या मसाल्यांमध्ये एकजीव करून घेऊयात. मसाले आणि वाटण बघा एकजीव करून झालेत. आता हे 4 ते 5 मिनटं मंद गॅसवर तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊयात. मसाले बघा तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलेत. आता यामध्ये मटकी शिजवलेले जे पाणी होतं ते घालूयात आणि हे एकत्र करून घेऊ. कट बघा थोडा दाटसर वाटतोय. आता यामध्ये पाणी घालूयात. यामध्ये गरम पाणीच घालायचं. साधारण 1.5 ग्लास मी पाणी घातलंय. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूयात. मीठ अंदाजानेच घाला, कारण मटकी शिजवताना आपण मीठ घातलं होतं. आता मोठ्या गॅसवर याला 2 मिनिटं उकळून घ्यायचं. आता यामध्ये 1 चमचा मसाला घालूयात. जो मसाला सुरुवातीला आपण बनवला होता तो मी बाजूला काढून ठेवला होता. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालायची आणि ढवळून घ्यायचं आणि 5-6 मिनटं मंद गॅसवर शिजवून घेऊ. 5-6 मिनटानंतर बघा कट तयार झाला आहे, तर्री छान आली आहे. आता मिसळ सर्व करूयात. सुरुवातीला प्लेटमध्ये बटाट्याची भाजी, त्यावर उकडलेली मटकी, त्यानंतर फरसाण, आणि मग गरमागरम त्यावर कट घालायचा. त्यानंतर सोबतच सुकी मटकी, त्यानंतर बटाट्याची भाजी, आवडत असेल तर दही, त्यानंतर कट, त्यानंतर कांदा आणि लिंबू. झणझणीत मिसळ तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.